नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीविषयी माहिती पाहणार आहोत. दोन हजार चोवीस या दिवशी सॉरी या वर्षी मकर संक्रांत पंधरा जानेवारीला आहे. चौदा जानेवारी की पंधरा जानेवारी आपल्याला प्रश्न पडलेला आहे, पण यावर्षी पंधरा जानेवारीला मकर संक्रांत आहे. या दिवशी आपण काय करावे, काय करू नये, कोणत्या रंगाचे वस्त्र घालावे, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, त्यानंतर पूजा कशी करावी याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी सणाला किंवा मकर संक्रांतीला अतिशय महत्त्व आहे. जेव्हा सूर्य धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत साजरी केली जाते. नवीन वर्षातील म्हणजे दोन हजार चोवीसमधील हा जो सण आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. मकर संक्रांत हा हिंदू धर्माचा प्रमुख सण मानला जातो. दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांत ही पंधरा जानेवारीला साजरी केली जाणार आहे. या दिवशी बघा, आपणाला सकाळी लवकर उठून व्यवस्थितरित्या पूजा करायची आहे. त्यानंतर देवाची पूजा झाल्यानंतर आपण सु सुगडं पूज पूजलं जातं. बघा, याच्यामध्ये बोरं टाकली जातात, गव्हाच्या ओंब्या, त्यानंतर ज्वारी ज्वारी थोडीफार, त्यानंतर बो बोरं, आणखीन काही वस्तू ज्या त्या ठिकाणी जी ती वेगवेगळी प्रथा असते ते सुगड्यामध्ये टाकून त्याचं पूजन केलं जातं आणि या पूजनाला या दिवशी अतिशय महत्त्व आहे. तसेच या दिवशी आपण मंदिरात जाऊन ववसायचे देखील असते. तर आणखीन या दिवशी आपण पिवळ्या रंगाची किंवा हिरव्या रंगाची साडी परिधान करावी. हिरवा रंग हा सौभाग्याचा रंग मानला जातो. हिरव्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, त्यानंतर कुंकू लावावे. या गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर आपणाला या दिवशी शांतता पाळायची आहे. जास्त चिडचिड, रागराग करायचा नाही. या वर्षीची जी मकर संक्रांत आहे ती घोड्यावर बसून येईल, म्हणजेच मकर संक्रांतीचं वाहन घोडा आणि उपवाहन सिंहीण असेल. त्यानंतर या दिवशी आपण अतिशय शांत रीतीने मंदिरात जाऊन ववसायचे आहे. सुवासिनींना हळदी कुंकू लावायचे आहे, वाण द्यायचा आहे. त्यानंतर या दिवशी बघा, हा जो दिवस असतो तो देशासाठी देखील शुभ असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याची पूजा केली जाते, पवित्र नद्यांमध्ये स्नान केले जाते, देवांचे दर्शन घेतले जाते आणि विशेष म्हणजे दान केल्यामुळे विशेष पुण्य प्राप्त होते असे ज्योतिषी लोक सांगतात. या संक्रांतीचे वाहन घोडा आणि वाहन सिंहीण असल्याने आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाचा पराक्रम वाढणार आहे.
त्यानंतर बघा, आपण पूजा अर्चा ही शांत मनाने केली पाहिजे. त्यानंतर गायत्री मातेची पूजा देखील केली पाहिजे. मकर संक्रांतीला बघा आपण तिळगुळ वाटतो, तीळ संक्रांती सुद्धा म्हणतात. आदल्या दिवशी भोगी केली जाते. सनातन धर्मात या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. या दिवसापासून बघा सूर्याचे उत्तरायण होते आणि देवाची प्रातकाल सुरू होते. सत्यव्रत भीष्मांनीही बाणाच्या शय्येवर राहून मकर संक्रांतीची वाट पाहिली होती असं मानलं जातं. उत्तरायण झाल्याने सूर्यामध्ये मृत्यू झाल्यानंतर मोक्ष मिळण्याची शक्यता वाढते. या दिवसापासून प्रयागमध्ये कल्पवासही सुरू होतो आणि धार्मिक ग्रंथामध्ये गायत्री मातेच्या उपासनेसाठी यापेक्षा चांगला काळ दुसरा नाही. बघा, या दिवशी आपण दान करायचं असतं. दान केल्याने सुद्धा आपल्याला चांगले फळ मिळते. तिळगुळ तर आपण प्रत्येक स्त्रीला देतोच. प्रत्येकजण काय म्हणतो, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. त्यानंतर तीळ गूळ कपडे दान केल्यामुळे अशुभ ग्रहांचा अशुभ प्रभाव आपल्यावर कमी होतो. गरीब किंवा असहाय्य लोकांना उबदार कपडे दान केल्याने पुण्य मिळते. बघा, लाल, पिवळ्या, हिरव्या रंगाचे साडे घालायचे म्हणजे आपले सौभाग्य वाढते. त्यानंतर दर रविवारी तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्याला गूळ आणि लाल चंदन अर्पण केल्याने पद आणि मान वाढते. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये सकारात्मक शक्तींचा विकास होतो. याचबरोबर आपल्या शरीरामध्ये आध्यात्मिक शक्तींचा विकास देखील होतो. आता हा सण कसा महत्त्वाचा आहे बघा. आपण म्हणतो परक्यांनाही आपलंसं करतील असे काही गोड शब्द असतात. शब्दांनाही कोडे पडावे अशी काही गोड माणसं असतात. किती मोठं भाग्य असतं जेव्हा ती माणसं आपली असतात. अशाच गोड गोड माणसांना मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं आपण या दिवशी म्हणू शकतो. तसेच या दिवशी सूर्याची पूजा करणं देखील अतिशय शुभ मानलं जातं. बघा, हिंदी कॅलेंडरनुसार प्रत्येक महिन्याचे स्वतःचे असे महत्त्व असते. पौष जो महिना असतो हा हिंदू दिनदर्शिकेनुसार दहावा महिना आहे. मकर संक्रांतीचा सण देखील याच महिन्यात साजरा केला जातो. बघा, या महिन्यामध्ये थंडी वाढल्यामुळे या महिन्याला पौष असे महिना देखील म्हणतात. हा जो महिना आहे हा भगवान सूर्य आणि विष्णूच्या उपासनेसाठी शुभ आहे. पौष महिन्यात सूर्याची उपासना केल्याने आपले आयुष्य वाढते, सामर्थ्य तर वाढतेच पण आरोग्यही सुधारते. म्हणून मकर संक्रांती दिवशी सूर्याच्या उपासनेचे महत्त्व अनेक पटींनी वाढते. तसेच या दिवशी आपण ज्यावेळेस ओवसायला जातो त्यावेळेस अनेक माता भ भगिनींना हळदी कुंकू लावायचे असते, नमस्कार करायचे असते आणि ओवसायला जाताना आपल्या ताटामध्ये सुकडे घेऊन जायचे असतात. तसेच वाण देखील जो आपण वाण बनवतो तो सुद्धा घेऊन जायचा असतो. देवा देवाची मनोभावे पूजा करायची असते आणि देवाला नमस्कार करायचा असतो. सुवासिनींना देखील नमस्कार करायचा असतो. आणि विशेष सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी तुम्ही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नका, कारण काळा रंग हा चांगल्या गोष्टींचे प्रतीक नाही. म्हणून अतिशय शुभ दिवशी काळ्या रंगाची साडी घालू नका. हिरवा रंग, लाल रंग, पिवळा रंग, कोणताही रंग चालेल, फक्त काळ्या रंगाची साडी यावर्षी तुम्ही घालू नका. आपण असंही स्त्रियांना म्हणतो, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. बघा, तीळ आणि गूळ खाल्ल्याने आपल्या शरीरामध्ये हिमोग्लोबिन वाढते. हिवाळ्यामध्ये थंडीमध्ये तिळगुळ खाल्ल्याने आपले शरीर नकारात्मक ऊर्जा पचवायला देखील पोषक ठरते. त्यामुळे सर्वांनी आनंदाने मनोभावे पूजा मकर संक्रांतीच्या दिवशी करावी. आनंदाचे वातावरण घरात ठेवावे. पुरणपोळीचा स्वयंपाक घरामध्ये करावा. देवाला नैवेद्य दाखवावे. अशा प्रकारे यावर्षी तुम्ही संक्रांत साजरी करू शकता. तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.